कधी न ऐकलेली आणि न खाल्लेली अशी सुक्या सुरमईची चटपटीत चटणी एक नवीन पद्धतीमध्ये. नमस्कार मंडळी, सगळे कसे आहात? मजेत ना? नेहमीच आपण ओली मच्छी खातो, तर आज म्हटलं सुक्या मच्छीची कधीही तुम्ही न खाल्लेली अशी चटणी बनवतीये बघा. त्याच्यासाठी मी हे सुरमईचे सुक्या सुरमईचे चार तुकडे घेतलेले आहेत आणि हे अजून मी स्वच्छ धुतलेले नाहीत बघा, हे खारवलेले आहेत. त्यांना मीठ तुम्हाला दिसत असेल, ते बघा मीठ आहे त्यांना भरपूर. त्याच्यासाठी मी साहित्य घेतले, इकडे घेतले कांदा, एक टॅमॅटो घेतलाय. चवीनुसार आपल्याला सुरमईला मीठ असल्यामुळं कमी मीठ घेतलेलं आहे. इकडे घेतलंय घरगुती मसाला, हळद, त्याच्यानंतर सु कैरी घेतलेली आहे. मार्केटमध्ये आता कैरी मिळते, म्हणजे मुंबईमध्ये मिळते, म्हणून मी कैरी घेतले. कैरीच्या ऐवजी तुम्ही कोकम किंवा चिंचेचा वापर करू शकताय. त्याचबरोबर अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर लसूण घेतलेली आहे बघा, लसूण बऱ्यापैकी घेतली आहे आणि थोडंसं हिंग घेतलेलं आहे. अगोदर सुरुवात करते. अगोदर आहे ना आपल्याला ही सुरमई आहे ही साध्या पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून घेते. हे अगोदर मीठ काढून घेते बघा. बघा सुरमई आहे ना मी स्वच्छ धुवून घेतली आहे साध्या पाण्याने. आता याच्यामध्ये जर काही घाण असेल म्हणजे तर ती काढून घ्यायची, आपल्याला साफ करून घ्यायची आहे. बघा हे छान असं काढून घेतलेलं आहे. तुम्हाला जर ही पिवळी दिसत असेल तर ती हळद आहे, कारण ही सुरमई आईने गावावरनं पाठवलेली आहे आणि ती छान सुकून पाठवलेली आहे. सुरमईसाठी ना मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे सुक्या मच्छीला जो एक उग्र वास असतो ना तोही निघून जाईल. आणि सुरमई आपल्याला बनवताना म्हणजे ही चटणी बनवते त्याच्यामुळे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आपली सुरमई थोडी नरम होते ना तोपर्यंत त्याला बाजूला ठेवते आणि कांदा टॅमॅटो कापून घेते. बघा जो मी कांदा घेतला होता ना त्याचं मूळ असतं ना ते मी काढून टाकलेलं आहे. आता कांदा एकदम छान बारीक कापून घेते बघा. कांदा बघा आपला छान बारीक कापून झालेला आहे. टॅमॅटो बघा एकदम बारीक कापून घ्यायचा आहे आपल्याला, जितका बारीक कापता येईल ना तितका आपल्याला तो बारीक कापून घ्यायचा आहे. टॅमॅटो पण बघा एकदम बारीक कापून झालेला आहे. लसूण बघा, जी लसूण घेतली होती ती अशी छान खलबत्त्यामध्ये टेचून घेते.
बघा आपली लसूण आहे ना छान टेचून झालेली आहे, काढून घेते ती. बघा आपली सुरमई आहे ना ती आता आपल्याला छान अशी धुवून घ्यायची आहे, कारण त्याच्यात जो उग्रवास असतो तो निघून जाईल. आणि ही आहे ना आपल्याला छान अशी सोलून पण घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काटा वगैरे असेल ना तर तो काढून टाकायचा आहे, कारण ही मी चटणी बनवते आहे. बघा गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे व्यवस्थित आणि आता आपल्याला आहे ना ही अशी छान वेगळी करून घ्यायची आहे. बघा आता ही आपल्याला आहे ना छान अशी सोलून घ्यायची आहे, कारण ही चटणी करतोय, याच्यामध्ये काटे जे आहेत ते आपल्याला बाजूला करायचे आहेत, म्हणजे खाणाऱ्याला ही चटणी अप्रतिम लागेल. बघा गरम पाण्यात टाकल्यामुळे काटे छान बाजूला झालेले आहेत. अशी सगळी आहे ना मी काढून घेते अगोदर. बघा म्हणून तर मी म्हटलं होतं कधीही न खाल्लेली अशी सुक्या सुरमईची चटणी बनवतीये. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आपली सुरमई छान सोलून झालेली आहे. कसं असतं ना, लहान मुलं जर घरात असतील किंवा म्हातारी माणसं असतील तर आपण ही चटणी करतोय, तर ही चटणीमध्ये जो म्हणजे सुरमईमध्ये जो एखाद दुसरा काटा असतो तो त्यांना चुकून लागू नये म्हणून ही सुरमई अशी छान सोलून घेतलेली आहे. बघा गॅसवर आहे ना छोटा पॅन ठेवलेला आहे, एक छोटी कढई ठेवली आहे. आता ही आपण आहे ना पाणी न वापरता बनवणार आहोत, म्हणून बेताचं तेल टाकतेय. तुम्ही म्हणाल ताई थोडंसं तेल जास्त असेल तर आपल्याला थोडंसं तेल याच्यामध्ये जास्त वापरायचं आहे. बघा तेल छान तापलेलं आहे. कांदा जो कापून घेतला होता तो कांदा टाकते. कांदा आपल्याला लालसर थोडासा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं हिंग टाकते बघा, थोडीशी कोथिंबीर टाकते. लसूण टेचून घेतली होती ती लसूण टाकते. हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचंय.
ही चटणी पाणी न टाकता बनवते, त्याच्यामुळे आपण प्रवासाला निघालो तरी आपल्याला ती दोन दिवस छान खाता येते. बघा आपला कांदा साधारण लालसरसा झालेला आहे, तर जो टॅमॅटो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकते. आणि टॅमॅटो टाकलाय म्हणून लगेचच चवीनुसार पण कमी मीठ टाकते, कारण सुरमई खारवलेली आहे, तिला मीठ असतं म्हणून कमी टाकते. काय होतं ना, आपण टॅमॅ-, टॅमॅटो कांदा टाकला ना की तो लगेच मीठ टाकल्यानंतर तो लगेच शिजायला खूप छान पटकन मदत होते, म्हणून लगेचच मीठ टाकले. खरं सांगायचं ना, कांदा टॅमॅटो आणि मिरचीचा इतका खमंग वास सुटलेला आहे ना आता, म्हणजे आपला कांदा टॅमॅटो बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर हा शिजल्यानंतर आहे ना अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट टाकतीये. मित्रांनो व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा आपला कांदा टॅमॅटो अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट नंतर लसूण हे छान तयार झालेलं आहे. आता जी हळद घेतली आहे हळद घेतली आणि घरगुती मसाला ते टाकते आणि आपल्याला हा मसाला छान परतवून घ्यायचा आहे. मित्रांनो मी घरगुती मसाला व्यतिरिक्त काही वापरत नाही, त्याच्यामुळे मी फक्त माझा घरगुती मसाला जो आपण वर्षभरासाठी बनवतो तोच वापरते. बघा आता हे छान तयार झालेलं आहे. आता जी सुरमई सोलून घेतली आहे ना ती सुरमई टाकते बघा. मग आपली सुरमई छान टाकून झालेली आहे आणि ती आता छान परतवून घ्यायची आपल्याला याच्यामध्ये.
आता जी कच्ची कैरी घेतली होती ती कैरी टाकते बघा. तुम्ही कोकम किंवा चिंच वापरू शकताय. मी कैरी किसून याच्यासाठी घेतली कारण ही चटणी बनवतीये त्याच्यामुळे कैरी किसून घेतली आहे. तिचा आंबटपणा ह्या चटणीमध्ये खूप अप्रतिम लागतो. मग आपली सुरमई आणि सगळं जिन्नस जे आहे म्हणजे जे आपण मसाले घेतले ते सगळे असे छान परतवून झालेले आहेत. मंद गॅस केलेला आहे मी. आता आहे ना ह्याच्यावर सात ते आठ मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर झाकण ठेवून देते. त्याच्या अगोदर आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि बघा झाकण लावून ही छान अशी शिजवून देते. मधी मधी आपल्याला चटणीचं झाक म्हणजे वरचं झाकण काढून हलवून घ्यायचे, कारण ह्याच्यात पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही. मधी मधी आपल्याला खोलून बघायचं होतं. मंद गॅसवर आहे. आपली चटणी कुठे लागू नये म्हणून आपल्याला ती मधी मधी खोलून चेक करायची आहे. मधी मधी आपल्याला छान असं बघायचं आहे आणि हलवायची आपली भाजी म्हणजे चटणी. बघा परत झाकण लावून ठेवून देते. बघा आपली भाजी बघूया. मंद गॅसवर होती. किती चटणी आपली जबरदस्त तयार झालेली आहे. मग सांगा मित्रांनो, याच्यावर दोन पोळ्या अधिक जाणार आहेत की नाही, किंवा एक भाकरी अधिक जाणार आहे, कारण ह्याच्याबरोबर आहे ना पोळ्यांपेक्षा तांदळाची किंवा नाचणीची भाकरी, ज्वारीची भाकरी खूप छान लागते, अप्रतिम लागते. गॅस बंद करते. बघा वरून थोडीशी कोथिंबीर, खाताना सुद्धा छान लागते बरं का. मित्रांनो, तुम्ही नेहमी सोड्याची चटणी किंवा सुक्या बोंबलाची चटणी खाल्ली असाल तर ही एक वेगळी चटणी आणि अप्रतिम चवीला अशी ही सुक्या सुरमईची म्हणजेच खारवलेल्या सुरमईची बनवलेली ही चटपटीत चटणी. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चटणी आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि तुमच्या घरी बनवल्यानंतर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.